हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण अगदी पटकन होणारे, अगदी मोजक्या साहित्यात आणि टेस्टी उपवासाच्या थालीपीठाची रेसिपी पाहणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे तीन चमचे साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते बारीक वाटून घेतलेले आहेत. तर इथे थोडेसे रवाळ असे साबुदाणे आपले वाटले गेलेले आहेत, ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता इथे मोठे दोन बटाटे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आपलं थालीपीठ इन्स्टंट आहे, यासाठी मी इथे कच्चाच बटाटा वापरलेला आहे. तर इथे कच्चा बटाटा आपण किसून घेणार आहोत. तर या रेसिपीमध्ये किसलेल्या बटाट्याचा किस मी पाण्यामध्ये टाकणार नाहीये. तर किसलेला बटाटा आपला काळा पडतो आणि म्हणूनच आपण या थालीपीठासाठी लागणारं प्रिपरेशन आहे ते आधी करून घ्यायचं आहे आणि नंतरच बटाट्याची सालं काढून आपण तो किसून घ्यायचा आहे. तर ह्या किसामध्ये एक टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे आणि साधारण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, त्याचप्रमाणे अर्धा इंच किसलेला आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. इथे तुम्हाला उपवासाला जर कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि त्याचप्रमाणे आपण बारीक केलेली साबुदाण्याची पावडर होती ती यामध्ये मी मिक्स करून एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटांसाठी हे मी झाकून ठेवलेलं आहे. पाच मिनिटांनंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवून या मिश्रणाचे मी मोठे मोठे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते पॅनवरच मी थापून घेतलेले आहेत. साधारण गोल आकारात शक्य असतील तेवढे पातळ असे मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. सुरुवातीला थालीपीठ थापताना थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता भाजताना पण कडेने तूप सोडून चांगले अलटून पलटून परतून खरपूस असे मी हे थालीपीठ भाजून घेतलेली आहेत. याप्रमाणे खरपूस होईपर्यंत सोनेरी रंगावर इतरही थालीपीठ भाजून घेतलेली आहेत. तर आजची माझी इन्स्टंट बटाट्याची थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आजच्या या थालीपीठाच्या प्रमाणामध्ये चार ते पाच थालीपीठं आरामात होतात आणि ही थालीपीठं दही आणि उपवासाच्या चटणीसोबत खायला छान लागतात. तर चला, आजचा माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू, बाय.